नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर इथे आज मी बनवत आहे नाश्ता आणि नाश्त्यामध्ये आज मी बनवत आहे फोडणीच्या शेवड्या. कारण की रोज रोज आहे ना ते पोहे उपमा बनव बनवू आहे ना, कसं आहे बनवायला काही नाही आहे पण खाणाऱ्याला खूप कंटाळा येतो. आणि माझी इथे आहे ना आता सर्वजण बोर झाले होते उपमा आणि पोहा खाऊन. तर यांनी म्हटलं की बा आज काही नवीन बनव, म्हणजे कसं आहे रोज रोज ते पोहे खाऊन मी बोर झालो. तर म्हटलं आता काय बनवू. तर यांना खूप भूक लागली होती. तर यांनी म्हटलं की बा काही पण बनव पण लवकर बनव, कारण की माझ्याच्याने आता कंट्रोल होत नाही आहे. आणि काल काय झालं माहिती आहे का, या तिघांना पण भूक नव्हती. तर म्हणून मग मी ना काल स्वयंपाक बनवलाच नाही. तर आज सकाळी सर्वांना खूप भूक लागली होती. तर विचार केला की चला आता पोहे तर कोणी खाणार नाही आणि उपमा हे नाही म्हणत आहेत, तर मस्तपैकी आज फोडणीच्या शेवळ्याच बनवते. तर इथे मस्तपैकी मी आता फोडणीच्या शेवळ्या बनवलेल्या आहेत, म्हणजे आई जशी बनवत होती ना तशाच, कारण की माझी पद्धत ही वेगळी आहे फोडणीच्या शेवळ्या बनवण्याची. पण यांना आहे ना आईच्या हातच्या फोडणीच्या शेवळ्या खूप आवडतात. तर म्हणून मग मी आहे ना आई जशी बनवते आज मी तशाच फोडणीच्या शेवळ्या बनवल्या. तर मी आहे ना माझ्या आईच्या घरी आहे ना कशी बनवते ते तुम्हाला सांगते. मी आहे ना अगोदर पूर्ण कांदा टमाटर वगैरे सर्व मसाले म तेलामध्ये छानपैकी होऊ देत होती. त्यानंतर मग त्याच्यामध्ये पाणी सोडत होती आणि उकळी आल्यानंतर मग हळूहळू काय म्हणतात त्याला शेवड्या मी त्याच्यामध्ये टाकत होती, म्हणजे जास्त पाणी नाही, थोडंसं पाण्यामध्ये. तर मला कशा थोड्याशा पातळ शेवड्या खूप आवडतात खायला, कारण की कारण की मला आहे ना मॅगी आवडत नाही, म्हणून मग मी आहे ना तशा मॅगीसारख्या शेवड्या बनवत होती. आणि शेवड्यामध्ये मी आहे ना मॅगीचा मसाला ॲड करत होती. तर त्या शेवड्या ना खायला खूप छान लागत होत्या. पण मी जेव्हा इथे आली म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर मी तशा शेवड्या बनवल्या होत्या, पण यांना कोणालाच आवडल्या नाही. तर म्हणून मग मी म्हटलं चला जाऊ द्या, मला जेव्हा खायच्या असतील ना मी तेव्हाच माझ्यासाठीच त्या शेवड्या बनवत जाणार, नाही तर मग यांच्या सर्वांसाठी अशा शेवड्या बनवत जाणार. तर चला तर मग आता इथे शेवड्या रेडी आहेत. तर आईला आणि पप्पांना सर्वांना खायला देते. चला तर मग फ्रेंड्स, आता संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचे दिवे लावून झालेले आहे, मस्त धूप जाळलेली आहे बाहेर, तर खूप छान वाटत आहे. आणि इथे आत्ताच आमची न्यू उठलेली आहे. तर आज आहे दीप अमावस्या आणि माझ्या पूर्ण परिवाराकडनं तुम्हाला दीप अमावस्याच्या खूप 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 शुभेच्छा. तर चला आता इथे सर्व तयारी झालेली आहे. दिवे घासून घेतले, म्हणजे माझे इथं जे वर दिवे होते ना तेवढे मी घासून घेतलेले आहे. हे दिवा घासला छोटे वगैरे, एक छोटा दिवा होता, तर हे दोन तीन दिवे वर आहेत, तर म्हणून मग आता ते घासून ठेवले. निहारिका लागेल तुला. इथे फुलं सकाळीच तोडून घेतले होते, हे पण आहे आरतीचं ताट काढून घेतलं, फक्त त्याच्यामध्ये हळद कुंकू ठेवायचं राहिलेलं आहे आणि इथली तयारी राहिली. तर म्हटलं आता दिवे वगैरे लावले तर थोडा वेळ थांबून जाते, कारण की कसं आहे म्हटलं आज गोड काय बनावं, कारण की आज आहे दीप अमावस्या आणि माझ्या मला आहे ना पाच कणकीचे दिवे पण करायचे आहेत, कारण की पाच कणकीच्या दिव्यांनी निहूला ओवाळायचं आहे. तर तर ते आता थोड्या नंतर करते, पण सर्वात अगोदर प्रसादासाठी मी शिरा बनवणार आहे. निहू काय झालं बेटा तुला, देऊ का आणखी?
घे खा घे मग. तर इकडे कढईमध्ये तूप टाकून दिलं मी, तूप गरम झालेलं आहे. तर आता इथे मी सर्व ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहेत. तर ते असे म्हणजे हे कट करायचे राहिले बदाम, काजू वगैरे हे सर्व बारीक कट करून घेते. इथे काढून घेतलेले आहेत मी एका ताटामध्ये. तर अगोदर मी आहे ना प्रसादासाठी शिरा बनवून घेते, त्याच्यानंतर मग पाच कणकीचे दिवे करणार, जे घरामध्ये दिवे आहेत त्यांची पूजा करणार आणि त्याच्यानंतर मग माझ्या निहूचं अक्षवण करणार. हाय निहू, हाय. काय झालं मग? निहूची तयारी पण करून द्यायची आहे, कारण की निहू झोपलेली होती म्हणून मग तिच्या हातपाय तोंड धुवायचे राहिलेलं आहे. हो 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 निहूला छान छान ड्रेस पण मी घालून देणार आहे थोड्या वेळानंतर. हॅलो निहू, चला आपण शिरा बनवू हा प्रसादासाठी. चला तर आता तूप आहे ना हे कढईमध्ये टाकलं होतं मी मगाशी, आता तूप गरम झालेलं आहे. तर सर्वात अगोदर याच्यामध्ये टाकत आहे मी सर्व ड्रायफ्रूट, काजू, बदाम आणि याच्यासोबत मग आता किशमिश पण टाकून देते. तर आता हे टाकल्यानंतर याच्यामध्ये टाकत आहे मी एक वाटी रवा. रव्याला आता सुगंध सुटेपर्यंत मी यांना छानपैकी असंच भाजून घेते. तर तिथपर्यंत मग दुसरीकडे मी आता गरम पाणी ठेवत आहे. आपला रवा छानपैकी ब्राऊन कलरचा झालेला आहे. याच्यामध्ये आता थोडीशी मी विलायची पावडर टाकून देते आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये टाकत आहे मी साखर. तसंही जास्त गोड काही शिरा बनवणार नाही आहे, कारण की शिरा आई पण खाणार आहेत आणि आईला शुगर असल्यामुळे मी काही पण फिकच बनवते, म्हणून मग आता साखर मी कमीच टाकली. आता इथे आहे ना आपलं पाणी पण गरम झालेलं आहे, तर थोडं थोडं पाणी टाकून आपण शिरा छानपैकी होऊ देऊ. थोडं थोडं पाणी टाकायचं, कारण की एक वेळा माझ्यासोबत असंच झालं होतं, माझं लक्षातच नव्हतं आलं की बा शिऱ्यामध्ये पाणी थोडं थोडं टाकायला लागतं. मी एकदम पाणी टाकून दिलं होतं आणि जो शिरा होता माझा तो पूर्ण पातळ झाला होता त्याच्यामुळे. आणि इथे आमची निहू पा काय झालं निहारिका? हो अच्छा अच्छा घेऊन जा घेऊन जा. बघा तिचं काहीतरी नाटक चालू आहे वेगळंच. काय अरे बापरे काय झालं? आ हा जा पप्पाजवळ घेऊन जा जा. तर निहूला शेव खायचे होते तर इथून ते डब्बा उचलून घेऊन गेली. काही डबे पाडत पण राहते.
तर चला आता शिऱ्यामध्ये थोडंसं आणखीन पाणी ॲड करावं असं वाटते मला, कारण की शिरा मग कसं थंड झाल्यानंतर पूर्ण तो घट्ट होणार, म्हणून मग याच्यामध्ये थोडंसं आणखीन पाणी ॲड करते मी, कारण की पप्पांना थोडंसं काय म्हणतो आपण त्याला पातळच, जास्त पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही असा शिरा आवडतो. आणि तसं पण आहे ना, शि रवा खूप पाणी पितो, म्हणून मग याच्यामध्ये थोडंसं जास्तच पाणी ॲड करायचं. हा बेटा, हे पहा इथे आली आणखीन ही. काय झालं राणी? काय झालं माझ्या पिल्ल्याला? म मम्मा पाहिजे का तुला? मम्मा पेते माझी न्यू मम्मा पेते. घे बघ, पी मम्मा. हळूहळू. चला आता झालंच माझं, मी तुझी तयारी करून देते छान छान. आ आता आमची निहू काय भाषा बोलत आहे हे मामा तर हे आम्हाला पण कळत नाही माहिती आहे. चला आता शिरा छानपैकी झालेला आहे. आता गॅस बंद करून घेते आणि त्याच्यावर झाकण ठेवून देते. तर चला तर आता सर्व तयारी झालेली आहे. कणकीचे पाच दिवे तयार करून घेतले, त्याच्यामध्ये वाता टाकले, तेल टाकून दिलं आणि आता इकडच्या पूजेची तयारी करून घेते. तिथपर्यंत आई निहूची तयारी करून घेत आहे. अरे बापरे, झाली का निहूची तयारी? चला आमच्या निहूची तयारी झाली तर लवकर लवकर आता इथलं आटपून घेते आणि नंतर मग निहूला पण पाच दिव्यांनी ओवाळायचं आहे. चल इथे बस निहू.
चला तर मग आता दिव्यांची पूजा झालेली आहे, आता बारी आहे निहूची. तर निहूला या कणकीचे जे पाच दिवे मी केलेले आहेत ना, यांनी ओवाळा लागते आणि तिला थोडंसं गोड काही खाऊ घालावं लागते. आणि आमची निहू तयार पण झालेली आहे. निहू तिकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघ. <laughs> आणि आमच्या निहूला टिकू लावणं खूप आवडते, तर ती मगापासून फिरत आहे, मला टिकू लावून दे, टिकू लावून दे, कारण की मी कुंकू लावलेलं आहे म्हणून. चला आता निहूला पण ओवाळून घेते. ये निहू बस, डोक्यावर हात ठेवला आमच्या निहूनी. हा <laughs> हो हो हो, टिकू लावते माझ्या पिल्लाला मी. हा इकडे बघ, माझ्याकडे बघ. हा हा त्या दिव्याने ओवाळलीस ना. आमच्या निहूला टेबलवरच बसायचं आहे, कारण की तिला खूप छान वाटत आहे. है ना निहू? काय करू आता, हेच खायचं आहे का गोड? शिरा दे माझ्या पिल्लूला. हा घे बेटा. हा अरे बापले, माझ्या निहूला शिरा आवडलेला आहे, पण तोंडातून काढत आहे. दोन तीन घास खाते न अशीच थुकून टाकते मग. हे बघ, दोन तीन घास खाल्ले तिने, मला वाटलं आवडला, पण कशाचा लास्टवाला घास तिने काढून टाकला. काय लावलं ना तुला कुंकू लावलं ना. चला आता जे जे करायचं आपल्याला, जे जे कर, चला जे जे कर. कर इथे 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 नाही जे जे कर, नमस्कार कर, नमस्कार. चूक झाली तर माफ कर म्हणा जे जे बाप्पा. हा मग जे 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 जे. तर अशी होती माझ्या इथली सिंपल दिव्यांची पूजा. तुमच्या इथं तुम्ही कशी करता हे मला नंतर कमेंट करून नक्की सांगा. तर मला जशी जमली मी तशी केलेली आहे, कारण की मी सेकंड टाइम करते. फर्स्ट टाइम मला वाटते दोन वर्ष झाले, पण मागच्या वर्षी काही करणं झालंच नव्हतं माझं, कारण माझी तब्येत नव्हती बरोबर त्याच्यामुळे. आणि न्यू पण खूप चिडचिड करत होती, कारण की तेव्हा न्यूला पण ताप आलेला होता, म्हणून मग मी तिची पण म्हणजे अशी पाच दिव्यांनी तिची आरती ओवाळली नव्हती. पण यावर्षी आता माझी पण तब्येत चांगली आहे आणि न्यू पण खेळत आहे, तर म्हटलं चला आज यावर्षी करते छानपैकी पूजा. तर पुढच्या वर्षी मी याच्यापेक्षा छान करणार, कारण की त्या वेळेवरच सगळं झालं होतं माझं. आणि निहू सकाळपासून चिडचिड करत होती म्हणून, पण आता आई आल्यानंतर मग ती शांत राहिली. तर तेवढ्या मिनिटामध्ये मी माझं लवकर लवकर इथलं सर्व आटपून घेतलं. तर चला आता सर्वांना शिरा खायला देते, आईला आणि पप्पांना. नेऊ कुठं चालली तू? घ्या, पप्पा चालले दूध आणायला, तर हिने पण चप्पल आणली आता उचलून.
चप्पल नाही घालू.
तू कुठं चालली? तू कुठं चालली? आ कुठं चालली तू? कुठंच नाही जायचं बेटा, बाहेर पाऊस चालू आहे. आई चप्पल पाणी स्वतःच घालत आहे. मम्मा मम्मा पप्पल पप्पा हो मग ए खाऊ नाही मूर्ख. आप आप पक्षी बाप्पा सपा धावली धावली. आप्पा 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 दूध आणायला चालले बेटा. आप्पा दूध घेऊन येतात, मग जायचं आपण. थांब.